नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी खस्ता आणि आतमधून अशी रसरशीत बालुशाहीची रेसिपी बघणार आहोत. करायला अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एखादी वाटी सेट करून त्या वाटीच्या साहाय्यानेच आपल्याला सर्व जे साहित्य आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी मैदा चाळून घेतला आहे. त्यामध्ये अगदी किंचित असं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कुठल्याही गोडाच्या पदार्थाला आणखीन छान चव येते. एक चमचा बेकिंग पावडर टाकले. बेकिंग पावडर टाकायचे लक्षात घ्या. नंतर यामध्ये एक वाटी मैद्यासाठी मी इथे पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. थंड तूप घ्यायचं आहे, गरम तूप घ्यायचं नाही आहे. आणि हे आपल्याला जे सर्व साहित्य आहे ते एकत्रित मिक्स करून घ्यायचे. तर एक वाटी मैद्यासाठी इथे मी पाव वाटी तूप वापरलेलं आहे वितळलेलं. आणि हे जे तूप आहे ते व्यवस्थित आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर अगदी अचूक, अगदी परफेक्ट असं मी तुम्हाला इथे प्रमाण सांगत आहे. त्यामुळे तुमच्या ज्या बालुशा आहेत त्या अगदी मस्त हलवाईसारख्या खस्ता आणि रसरशीत होणार आहेत. तर पूर्णपणे हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. या पिठामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते मळायचं आहे. तर लक्षात घ्या, जसं आपण चपाती करण्यासाठी अगदी दाबून असं पीठ मळतो तसं न मळता थोडं थोडं पाणी ॲड करून अगदी अलगद हातानेच आपल्याला हे जे पीठ आहे ते मळायचं आहे. फक्त आपल्याला मळण्यापेक्षा हे जे सर्व जे पीठ आहे ते असं एकत्र करून घ्यायचं आहे. जास्त यामध्ये आपल्याला दाबायची गरज नाही. अगदी अलगद आपल्याला यामध्ये फक्त अशा पद्धतीने मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पाणी देखील सुरुवातीला अगदी जास्त टाकू नका, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत आणि छान असं एकत्र हे पीठ करून घेणार आहोत. करायला अगदी सिंपल अशी ही रेसिपी आहे, अगदी पटकन तयार होते, काही यामध्ये पूर्वतयारी करण्याची गरज नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व जे पीठ आहे ते असं एकत्र करून घेत आहे. जास्त याला आपल्याला मळायची गरज नाही. तर पीठ आपलं मळून झालंय. अगदी घट्ट किंवा पातळ न मिळता मध्यम स्वरूपाचं असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठावरती आपल्याला एक झाकण ठेवून साधारण दहा ते पंधरा मिनिटे पीठ मुरण्यासाठी ठेवायचे. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण यासाठी लागणारा पाक तयार करूयात. इथे मी एक भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि पाऊण वाटी यामध्ये मी साखर टाकलेली आहे.
नंतर जेवढी साखर आहे तेवढंच आपल्याला पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. तर बालुशाही करण्यासाठी इथे आपल्याला कुठलाही एक तारी किंवा दोन तारी पाक तयार करायचा नाही आहे. साखर वितळल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटेच आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्ही अगदी असा एक तारी किंवा दोन तारी पाक तयार केला तर तो बालुशाहीमध्ये आतमध्येपर्यंत शिरणार नाही आणि बालुशाही अगदी आपली अशी रसरशीत होणार नाही. त्यामुळे अगदी पातळ असा पाक आपल्याला करायचा आहे. एक तारी पाकाच्या आधीची जी स्टेप आहे म्हणजे फक्त आपल्याला उकळीपर्यंतच हा पाक तयार करायचा आहे. साखर पूर्णपणे वितळली की एक ते दोन मिनिटे हा जो पाक आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पाक तयार झालेला आहे. आता आपण बालुशाही तयार करूयात. तर पीठ देखील आपलं छान मुरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर याला आणखीन मळायची गरज नाही. तर आता या पिठाच्या आपण बालुशाही करणार आहोत. तर थोडं थोडं आपल्याला यातलं पीठ घ्यायचं आहे आणि मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे बालुशाहीचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर अगदी यामध्ये देखील जास्त प्रेस करून आपल्याला हा गोळा बनवायचा नाही, अगदी अलगद हातानेच हा गोळा बनवून आतमध्ये मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे छिद्र करून बालुशाहीचा आकार द्यायचा आहे. तर हे पहा, आपली ही बालुशाही तयार झालेली आहे. तुम्हाला जसे हवेत तसे तुम्ही लहान मोठ्या आकाराच्या बालुशाही तयार करू शकता. तर आणखीन एक बालुशाही मी तुम्हाला इथे करून दाखवते. अगदी साधी सोपी अशी ही पद्धत आहे. तर इथे मी सर्व बालुशाही करून घेतलेल्या आहेत, त्या आता आपण तळूयात. तर तळण्यासाठी मध्यम आचेवरती मी छान तेल गरम करून घेतलेलं आहे आणि कढईत मावतील तितक्या बालुशाही आपल्याला एक एक अलगदपणे तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवरतीच मस्त सोनेरी रंगावरती या ज्या बालुशा आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर जास्त गॅसची फ्लेम वाढवू नका, अगदी मध्यम आचेवरतीच व्यवस्थित ही बालुशाही आपल्याला तळून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण मैद्याचा वापर केलेला आहे आणि व्यवस्थित ही बालुशाही तळली पाहिजे. आतमध्येपर्यंत व्यवस्थित मध्यम आचेवरती छान ही सोनेरी रंगावरती आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहे. तर पाहिलात ना, करायला अगदी साधी सोपी अशी ही पद्धत आहे. तर रंग इथे बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त आपली ही जी बालुशाही आहे ती तळून झालेली आहे, सोनेरी रंग बालुशाहीला आलेला आहे. तर ती आता आपण काढून घेऊयात आणि एखाद्या चाळणीवरती आपल्याला ही ठेवायची आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे ज्या बाकीच्या बालुशाही आहेत त्या देखील तळून घेत आहे. इथे आपला पाक देखील रेडी झालेला आहे. तर लगेचच या ज्या बालुशाही आहेत त्या आपल्याला पाकामध्ये सोडायच्या आहेत.
पाकामध्ये बालुशाही सोडल्यानंतर साधारण एक चार ते पाच मिनिटे हे ज्या बालुशाही आहेत त्या आपल्याला अशाच पाकामध्ये ठेवायच्या आहेत. चार ते पाच मिनिटे झालेली आहेत. मी सर्व बालुशाह्या थोड्या थोड्या बॅचेसमध्ये यामध्ये डीप करून ठेवल्या होत्या. आता आपण त्या काढूयात. तर मस्त आपल्या या दिसायला तर फारच अप्रतिम अशा ह्या बालुशाही दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता रंग देखील यामध्ये मी कुठलाही फूड कलर वापरलेला नाही आहे, तर रंग देखील फारच अप्रतिम असा आलेला आहे. तुम्हाला आजची बालुशाहीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.